तर चला जाणून घेऊया की प्रेग्नन्सीची सुरुवातीच्या काळातील लक्षणे. एक, मिस्ड पिरियड. ज्या स्त्रियांची मासिक पाळी ही नियमित असते अशा स्त्रियांमध्ये pregnancy राहिल्यानंतर मासिक पाळी येत नाही, त्यालाच आपण मिस्ड पिरियड असे म्हणतो. हे प्रेग्नन्सीचे सगळ्यात सुरुवातीचे लक्षण असते. दोन, इम्प्लांटेशन ब्लीडिंग. तयार झालेला गर्भ हा पुढील वाढीसाठी गर्भाशयाच्या भिंतींमध्ये रोवला जातो. यावेळेस गर्भाशयाच्या अस्तराला इजा होते आणि यावेळेस अल्पशा प्रमाणात रक्तस्राव होतो. यालाच इम्प्लांटेशन ब्लीडिंग असे म्हणतात. तीन, enlargement of the breast. Pregnancy राहिल्यानंतर आईचे ब्रेस्ट हे बाळाला दूध पाजण्यासाठी तयार होत असतात. अशा वेळेस ब्रेस्टमधील मिल्क ग्लँड आणि मिल्क डक्ट हे मोठ्या प्रमाणात वाढू लागतात आणि त्यामुळे ब्रेस्टचा आकार वाढतो, तर कधी कधी सुई टोचल्यासारख्या वेदना देखील होतात. तीन, सतत थकवा जाणवणे आणि झोप येणे. pregnancy राहिल्यानंतर प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची पातळी वाढते. या वाढलेल्या हार्मोनच्या पातळीमुळे थकवा आणि सतत झोप येते. नॉझिया, वोमिटिंग आणि लॉस ऑफ ॲपेटाईट. pregnancy राहिल्यानंतर शरीरामध्ये अनेक हार्मोनल बदल होत असतात. pregnancy राहिल्यानंतर बीटा एच सी जी हार्मोनची पातळी वाढते आणि यामुळेच उलटी, मळमळ किंवा भूक न लागणे यासारखा त्रास जाणवतो. सहा, फ्रिक्वेंट युरिनेशन. pregnancy राहिल्यानंतर गर्भाशयाचा आकार वाढतो. या वाढलेल्या गर्भाशयाचा ताण हा ब्लॅडरवर पडतो आणि त्यामुळे सतत युरिनला आल्यासारखे वाटते. जर फ्रिक्वेंट युरिनेशन बरोबर जर फीवर असेल तर हे यू टी आयचे लक्षण असू शकते. अशा वेळेस तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. सात, बॅक पेन. प्रेग्नन्सीमध्ये गर्भाशयाचा आकार वाढतो या आणि ह्या वाढलेल्या गर्भाशयाचा ताण हा राऊंड लिगामेंटवर पडतो आणि त्यामुळे बॅक पेनचा त्रास जाणवतो. कधी कधी प्रेग्नन्सीमध्ये होणाऱ्या कॉन्स्टिपेशन किंवा गॅसमुळे देखील बॅक पेन होते. जर बॅक पेन बरोबरच ब्लीडिंग किंवा स्पॉटिंग असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला हा ताबडतोब घेणे गरजेचे आहे. आणि आठ, increase the body temperature. Pregnancy राहिल्यानंतर प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची पातळी वाढते. प्रोजेस्ट्रॉन हार्मोन हा थर्मोजेनिक म्हणजेच ऊर्जा निर्माण करणारा हार्मोन आहे. त्यामुळेच वाढलेल्या प्रोजेस्ट्रॉनच्या पातळीमुळे शरीराचे तापमान देखील वाढते आणि त्यामुळेच कधी कधी ताप आल्यासारखा वाटतो.